नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज, मोठी अपडेट. सध्या जर बघितलं तर ज्या लाडक्या बहिणींसाठी एक मोठी बातमी आलेली आहे. सध्या जर बघितलं तर जे आत्तापर्यंत बारा हप्ते बँक खात्यावर या ठिकाणी ट्रान्सफर झालेले आहे. तेराव्या हप्त्याची प्रतीक्षा जवळपास संपूर्ण महिला या ठिकाणी करत आहेत. सध्या जर बघितलं तर जे बऱ्याच महिलांनी जे या ठिकाणी फॉर्म भरलेला होता आणि बऱ्याच महिलांचे फॉर्म जे आहे या ठिकाणी रिजेक्ट झालेले आहे. आता रिजेक्ट झालेले आहे, त्यामुळे त्यांना जे आहे तेरावा हप्ता त्यांच्या बँक खात्यावर सध्या ट्रान्सफर होत नाही. सध्या जर बघितलं तर बारावा हप्तासुद्धा बऱ्याच महिलांना मिळालेला नाही. आता तेरावा हप्ता कधी मिळणार? तर तेराव्या हप्त्यासंदर्भातील एक मोठी अपडेट आहे. आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की रक्षाबंधनाच्या पूर्वी हा तेरावा हप्ता बँक खात्यावर या ठिकाणी डायरेक्ट डेबिट या ठिकाणी ट्रान्सफर केला जाईल, असं आदिती तटकरे यांनी ट्विटरद्वारे माहिती दिलेली होती. सध्या जर बघितलं तर जे रक्षाबंधन नऊ तारखेला आहे, त्यामुळे सात किंवा आठ तारखेला हे पैसे बँक खात्यावर या ठिकाणी ट्रान्सफर होऊ शकतात असा अंदाज आहे. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.